एकीकडे भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राम मंदिर आणि विकासाच्या मुद्द्याला बगल देत हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण आणि आरक्षणासारख्या मुद्द्यांना आपल्या प्रचाराचं मुख्य शस्त्र बनवलंय, तर दुसरीकडे इंडिया आघाडी या गोष्टींचा जोरदार विरोध करताना दिसते. महाराष्ट्रातील इंडिया आघाडीतील शरद पवार आणि uddhav thackeray हे दोन मोठे आणि महत्त्वाचे नेते निवडणुकीसाठी कंबर कसून तयार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी चार टप्प्यातील मतदान पार पडलंय. आता पाचव्या टप्प्यासाठी वीस मे रोजी मतदान होणार आहे. देश पातळीवर भाजप मजबूत असला तरी महाराष्ट्रात मात्र यंदा चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. शिंदे गट, भाजपा आणि अजित पवार गट यांची मिळून तयार झालेली महायुती विरुद्ध ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्या नेतृत्वाखाली उभी राहिलेली महाविकास आघाडी यांच्यात एक वेगळीच स्पर्धा पाहायला मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडी या महायुतीला चांगलंच आव्हान देणार असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मात्र पुढे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण बसणार याबद्दल महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळ्या चर्चा रंगताना दिसत आहेत. पुढील विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर पुन्हा uddhav thackeray मुख्यमंत्री होणार का याबद्दल नुकतंच माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी वक्तव्य केलंय. याच बाबतीत आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. नुकतंच संजय राऊत यांना uddhav ठाकरेंनी दिलेल्या मुलाखतीची प्रचंड चर्चा झाली. या मुलाखतीमध्येही भविष्यात मुख्यमंत्री होण्याबाबत uddhav thackeray यांनी सूचक वक्तव्य केलंय. आता याबद्दल काँग्रेसचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी भाष्य केलंय. मविआचं सरकार पुन्हा आल्यास मुख्यमंत्री कोण होईल, त्यासाठीचा नेमका फॉर्म्युला कसा असेल याबद्दल चव्हाण यांनी हे भाष्य केलंय. इतकंच नव्हे तर uddhav ठाकरेच पुन्हा मुख्यमंत्री होणं हे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला मान्य होणार का याबद्दलही त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. लोकसत्ता लोकसंवादच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी थेट महाविकास आघाडीचा फॉर्म्युलाच सांगून टाकला. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा सर्वात मोठ्या पक्षाचा, म्हणजे ज्याचे आमदार जास्त त्याच पक्षाचा होतो आणि uddhav thackeray यांच्या पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून आले तर त्यांच्याच पक्षाचा मुख्यमंत्री होईल असं स्पष्टीकरण prithviraj chavan यांनी दिलं. परंतु विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदासाठीचा चेहरा ठरवला जाणार नाही अशी ग्वाही देखील prithviraj chavan यांनी दिली. याचाच अर्थ ज्याच्या जास्त जागा निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री बसेल यावर तरी तुर्तास शिक्कामोर्तब चव्हाण यांनी केलाय. याबरोबरच prithviraj chavan यांनी सध्याच्या लोकसभा निवडणुकांबद्दलही त्यांचा अंदाज आणि महाराष्ट्रातील त्यांच्या आघाडीच्या भविष्याबद्दल भाष्य केलंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही फार मोठा बदल जाणवत असल्याचं prithviraj chavan यांनी सांगितलं. त्यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बत्तीस ते पस्तीस जागांवर विजय मिळेल. इतकंच नव्हे तर यंदा त्यांनी बेरोजगारी, महागाई, शेतकरी, भ्रष्टाचार, आर्थिक गैरव्यवहार या पाच मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केल्याचंही स्पष्ट केलंय. पुढील निवडणुकांमध्ये जर महाविकास आघाडीला बहुमत मिळालं तर uddhav thackeray मुख्यमंत्री बनणार की नाही हा प्रश्न तुर्तास तरी चव्हाण यांनी निकालात काढलाय.
राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.